Rashtrawadi Congress पक्षाच्या माध्यमातून समाजहिताचे कार्य आणि लोककल्याणकारी उपक्रम यांसाठी नेहमीच आग्रही असणारे कॅप्टन आशिष दामले हे बदलापूरमधील एक प्रेरणादायी नेतृत्व म्हणून ओळखले जातात. त्यांनी अनेक लोकउपयोगी उपक्रम राबवून स्थानिक नागरिकांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवले आहेत. विद्यार्थ्यांसाठी मोफत शालेय वाचन पुस्तके वाटप, महिलांना स्वयंपूर्णतेसाठी शिवणयंत्र वाटप, तसेच लहान मुलांसाठी गार्डन आणि वाचकांसाठी सार्वजनिक ग्रंथालयाची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. गरजूंसाठी ताईज किचन या उपक्रमातून केवळ 10 रुपयांत पौष्टिक जेवण पुरवले जाते. याशिवाय मोफत वैद्यकीय उपचारांचीही सोय करण्यात आलेली आहे. हे सर्व उपक्रम त्यांच्या नेतृत्वाखाली यशस्वीरित्या राबवले गेले आहेत. महाराष्ट्र शासनाने त्यांच्या समाजकार्याची दखल घेत कॅप्टन आशिष दामले यांची नियुक्ती परशुराम आर्थिक विकास महामंडळावर केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या या महामंडळाच्या माध्यमातून त्यांनी संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा करून विविध भागातील आर्थिक व सामाजिक विकासाचे अभ्यासक्रम केले आहे. हे महामंडळ शासनाचंच अंगीकृत असून पुण्यातील महामंडळाचे उद्घाटन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते भव्य सोहळ्यात पार पडले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली आणि कॅप्टन आशिष दामले यांच्या सक्रिय नेतृत्वाखाली परशुराम आर्थिक विकास महामंडळ राज्यभरातील उपेक्षित घटकांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी कार्यरत राहणार असून बदलापूरची आणखी एक ओळख संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचली आहे.